कोण बोलणाऱ्या लाईटवाल्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
लाईट आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
लाईट आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
कोण बोलणाऱ्या लाईटवाल्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
अ, आठ तास लाईट म्हणतात बरं का. आठ तासातली आमच्या रायगावला आठ तास लाईट सोडली तर त्यातले चार तास इकडं निम्या गावाला चार तास आणि निम्या वाड्याला चार तास, मग त्यातलं चार तास दिवसाड दिवसाड चार तासातली तीन तास घोटाळा, एक तास येते लाईट फक्त.
दिवसाला चार तास
आणि परत परत कुणाचंच काय नाही, पाणी नाही, काय नाही, काय नाही. मोटर चालू झाली बंद पडली, घोटाळा झाला, मॅच झाला बरं का. तरी ते मेसेजवर चालू केले, तुम्हाला मेसेज सगळी हिस्ट्री वर्षाची दाखवतो.
मेसेजवरच चालू केलं
सात वर्ष झालं ही विषय आता नाही. आणि आमच्याकडनं बिल घेतात. आता शासनाने माफ केलं ते विषय सोडून द्या, पण लाईटीचा विषय काय, सिंगल फेज नाही, मेसेज ट्रिप झाली काय झाली सगळे बारा भानगडी सांगतात.
त्या वायरमॅनला फोनच करायचं नाही, त्यांनी लगेच मेसेज टाकायचं डायरेक्ट.
हा वाय दिवसाड काय नाही, जिथे झाली तुमची तुम्ही आणा, काय बारा म्हणजे सगळ्याच गोष्टीचा विषय आहे.
फक्त मेसेज टाकायचं, फोन नाही म्हणतात मेसेज बघा.
तर ही काय माहिती का, हे सगळं अधिकारी आमच्यावर लक्ष देत नाहीत काहीच अधिकाऱ्यांचं. आणि बाकीचं सांगा, मांगीच मांगीचं बघा, वडगाव बघा, बोशे बघा, बारा बारा तास आठ दहा दहा तास लाईट त्यांची कंटिन्यू, काय ट्रिप होत नाही, उच्च दाबाने लाईट येते तिथं. आमच्या इथं किती दहा मिनिटं सुद्धा लाईट व्यवस्थित चालत नाही, लगेच ट्रिप झाली, अहो मोटर चालत नाही साधी, एक एकची मोटर चालली तर लाईट फोन मानता येईल ना, ही सुद्धा मोटर चालत नाही एकची.
किती जळालं, काय झालं, मोटर किती जळाले?
सगळ्यांना सगळ्यांना लाईट येते. आमच्या इथंच का लोड शेडिंग आहे, तुमचे तार लोड घेत नाहीत म्हणतात. आणि मध्ये आमच्या इथं आहे का तारा लोड घेत नाहीत म्हणले, त्यांनी ताराचं काम केलं, कुठं दिसलं काम, कोणाचं काम केलं ताराचं, काय करतात अधिकारी? म्हणजे अधिकारी ही काय प्रश्न कारभार करते आणि ताराचं काम केलं, सगळं मेंटेनन्स दाखवते, पैसे काढतात, सगळे बिल काढतात, कॉन्ट्रॅक्टर ही बिल या बघत करून कार्यक्रम करते सगळ्या गोष्टी. त्यामुळे सगळ्यांना ही काय होतंय, आम्हाला ही शेतकऱ्याला त्रास सहन करावा लागतो. आज दोन महिने झाले शेतकऱ्याला कसलीच लाईट येत नाही.
गावठाण गावठाण पण बंद होते रात्री, तुम्हाला सांगतो बारा एकच्या नंतर गावठाण रोज बंद होती.
आता
आणि रोज अकरा ते साडे अकराच्या दरम्यान अं, गावठाण ट्रिप करतात. त्याच्यानंतर कधीतरी लाईट येते, नाही तर रात्रभर बंदच असते.
ऐका परत ते सांगतो तुम्हाला, सिंगल
मी वायकरला फोन करीत असतो, ऑपरेटरला तुम्हाला सांगतो, फट ऑपरेटरला फोन करीत असतो, अं, गरज पडली तर डीवायला पण फोन करतो मी.
सिंगल
पण ती काय अजिबात उडवडीची उत्तर ट्रिप करायची.
सिंगल फेज आली बरं का,
आम्ही गावातल्या कोणी एखाद्या पदाधिकाऱ्याने फोन केला तर लाईट आम्हाला ट्रिप करून दाखवी जातात, घोटाळा झाला म्हणून सांगतात आणि परत रात्रभर लाईट सोडतात. ही गावठाणची परिस्थिती आहे, शेती पंपाची आहे.
आता
नुसतं शेती पंपाचा पंपाचा प्रॉब्लेम नाही, गावठाणचा सुद्धा प्रॉब्लेम आहे.
आता ऐका साहेबांना एवढं सांगायचं,
गावठाणची बिलं तर सगळी किनारे आहेत ना. ऐका.
लगेच गावाकडे शिकार करायचं.
बिल मागायला आपण त्यांना सांगू, बिल मागायला त्यांना सांगू.
ऐका, ए, पोलीस प्रशासनाच्या समक्ष सांगतो यांना, जर गावठाणची लाईट नीट नाही चालली तर तुम्हाला अजिबात वसुली करून देणार नाही, वसुली करून देणार नाही.
बिल मागे करावं
आतापर्यंत आमच्या गावातला एक शंभर टक्के राग, तुम्ही वायरमॅनचा सत्कार करता ना, त्याला मेडल देता तुम्ही शंभर टक्के याचा वसुलीचा, मग शंभर टक्के लाईट का देत नाही मला तुम्ही? जर लाईट इथं पुढे जर नाही सुटली, एक तास जरी लाईट गेली तरी वसुली करून द्यायला नाही परत तुम्हाला.
अरे एक तास तर करा.
आता ऐका की साहेबांना एवढं सांगायचं आम्हाला की आमच्या इथं वाड्या वस्तीवर सिंगल फेज आहे, वाड्या वस्ती कनेक्शन आहे बरं का, सिंगल फेजची घरगुती कनेक्शन आहे.
साहेब, दिवसभर लाईट नसू द्या, रात्र आम्ही फोन करीत नाही करू. आम्हाला बी लाज वाटते ना कुणाची कसं फोन करायचं?
जर सबस्टेशनचं काम पूर्ण झालं आणि चालू झालं तर एक तारखेला कलावती साहेब आणि एमएसईबी ठेकेदार यांचा आम्ही गाववाल्यातर्फे एमएसईबी वर मोठा सत्कार करू. ही आम्ही एक गाववाल्यातर्फे तुम्हाला एक म्हणजे तुम्ही या विनंती करतो आणि तुम्ही चांगल्या प्रकारे सत्कार आम्ही तुमचा करू.
त्यांचं उद्घाटन करा, सत्कार कोण आहे?
हा आणि
हे हा हे हा
आणि
आणि जर जर ऐका ऐका जर एक तारखेपर्यंत सबस्टेशन नाही चालू झालं एक जानेवारी पर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही याच्या पुढे भव्य तीव्र प्रकारचं आंदोलन करू.
आपल्या ऐका
तर पण इशारा आपण तुम्हाला इशारा इशारा समजा करू.
हा हा आपल्या मनाचा मोठेपणा आहे की आपल्याला त्रास होत असताना सुद्धा आपण आमचा सत्कार करण्याची भाषा करून आलेले आहे.
हो हो शंभर टक्के आम्हाला
आम्ही पण पूर्ण शंभर टक्के प्रयत्न करू. एखाद दिवस थोडा इकडे तिकडे होऊ शकते काही शिफ्टिंग वगैरे, पण ते तुम्हाला दृश्य स्वरूपात तिथे दिसेल की काम सुरू आहे आणि हे संपण्याच्या मार्गावर आहे म्हणून.
होईल ना, होईल, होईल. तुम्हीच चालू ते चालू करून द्या.
ते पत्र द्या त्यांना.
की आम्हाला उद्यापासून लाईट आम्ही किती टायमिंग मध्ये सोडणार, तुम्ही किती वेळ सोडणार, पहिली गोष्ट.
हा
दुसरी गोष्ट, सबस्टेशनचं काम किती दिवसात पूर्ण होणार, या दोन गोष्टी चर्चा करून आपण विषय संपवू.
बरोबर. विषय संपवा, बाकीचं वाढवू नका.
आम्हाला साहेब तुम्हीच सांगा की बाबा उद्यापासून किती वेळ लाईट सुटणार हे तुम्ही सांगा.
हा.
हे बघा, आता आपण जी परमिशन असते ती प्रत्येक फीडरला फक्त आठ तासाची असते आहे का? परंतु आपली जी कंडिशन आहे थोडी काम संत गतीने असल्यामुळे आणि थोडं आता सीझन सुरू झाला आणि लोकांना वीज पुरवठ्याची अडचण येत असल्यामुळे लोक इथं आलेले आहेत. तर आपण कंत्राटदाराला बोलवून त्याच्याकडून लेखी कमिटमेंट घेतलंय की या मंथ अखेर आपण ते सबस्टेशन पूर्ण करून देणार म्हणून. आणि तो जर सबस्टेशन सुरू झालं तर यांचं बऱ्यापैकी प्रॉब्लेम सुधारवतो.
काका ओपन आवाज करा त्या लोक काय कुठे लोकांना काय ओपन आवाज करा की ओपन आवाज करा.
आता आपण सर दुसऱ्या पॉवर ट्रान्सफॉर्मर त्यांचा लोड टाकलाय आणि त्यांचा त्यांना टाइम टेबल जो पाहिजे सकाळी सात वाजता सबस्टेशन करून द्या.
ओपन आवाज ओपन आवाज करा की ओपन आवाज करा. तुम्ही सांगा की ओपन आवाज करू.
साहेब आवाज मोठा करा.
Yes sir, yes yes sir, करून देतो सर. Okay sir.
रावगाव येथील संत गतीने चालू असलेल्या सबस्टेशनच्या जे काही सबस्टेशन संत गतीने चालू आहे हे काम त्वरित व्हावं आणि गेले सात ते आठ आठ ते दहा वर्ष आपण या लाईटसाठी सतत या विद्युत महामंडळाच्या कार्यालयावरती वेगवेगळ्या पद्धतीचं आंदोलन करत आलेलो आहे. आपल्याला आजपर्यंत आंदोलन करून सुद्धा काही कुठल्याही पद्धतीचं आपल्याला ठोस आश्वासन मिळालेलं नाही, ठोस काय काम मिळालेलं नाही. परिस्थिती अशी, ज्या दिवशी आपल्या शेतात आपल्या विहिरीला पाणी असेल त्या दिवशी आपल्याकडे लाईट नसते. त्यामुळं ते एम एस सी बीचे पोल लाईट नसलेलं बरं. आणि ते आता नवीन साहेब अधिकाऱ्यांनी एक चालू केले, तुम्हाला सांगतो, त्या पुढाऱ्यांसारखे आश्वासन द्यायची. रातच्या नऊ दहा वाजता गोळा झाले आणि त्यांनी आपल्याला सांगितलं की उद्या सकाळी सात वाजता म्हणजे आमची माणसं तुमच्याकडे आले नाही. एक नवीन एक पद्धती चालू केलाय तुम्हाला सांगतो. तर आमचं एकच म्हणणं आहे, तुम्हाला सांगतो, त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवा, जे काही कोणी असेल तुम्हाला सांगतो, त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलून आम्हाला तुम्ही आमचं सबस्टेशन किती दिवसात चालू करणार आहे हे आम्हाला अगोदर का लिहून द्या. तुम्ही आम्हाला चार तासला दहा तासला लाईट असलं काही गोष्टी सांगू नका, कारण आम्ही अक्षरशः वैतागलोय. कारण आता आता तुम्ही आम्हाला सकाळी सातला लाईट सोडली, तुम्हाला सांगतो आठ दिवसानंतर त्या गावचे लोक येणार, तुमच्या पैसे कालवा करणार की परत त्यांना लाईट सोडणार, आमच्या याला गोडा लावणार. या अशा गोष्टी तुम्ही करणार आहे, कारण तुम्ही आता तुमच्याकडून ऐकून घेणं ही सुद्धा चुकीचं झालंय. फक्त आम्ही काय करतो माहिती का, आम्ही आमची तुमची नाही आमचीच सुद्धा थोडी इज्जत ठेवतोय, कारण तुमच्या ऑफिसला कुठल्याच पद्धतीची इज्जत राहिली नाही.
अहो, आपल्याला ते तसं तुम्हाला सांगतो, चौकट लाईट चालते, आमच्या लाईन लाईट.
ही तर अवस्था झाली. तुम्हाला सांगतो काय झालंय, आपण आपण तुम्हाला सांगू का,
चार तास नाही, चार तास आहे दोन दोन चार तास आहे. चार तास काय करताय?
तुम्हाला सांगतो का काय झालंय, आपण आपण यांच्या
सकाळी
किती वेळा तर त्यावर चार
आव नशीब, आव मामा तुम्हाला आणखीन राग आहे ना, तुम्हाला सांगतो तुमच्यावर पूर्ण आम्ही झालो.
हो ना, इकडे इकडे.
एक आता पण ह्या इथपर्यंत का अधिकाऱ्यांना तिथून येऊन कसं तरी तुम्हाला सांगतो, शेण आणलं असतं, चिखल फेक केली असती, दगड फेक केली असती कार्यालयावर. आपण एवढे शोषित आहे, एवढी परिस्थिती बेकार अवस्था झाली आपली.
त्याचाच फायदा त्याचाच फायदा घेतला.
लय फायदा घेतो तुम्हाला सांगतो. सबस्टेशन तुम्हाला सांगतो आपल्याला कसल्याही परिस्थितीत तुम्हाला सांगतो त्यांनी लिहून द्यायचं याचं आठ दिवसात दहा दिवसात चालू झालं पाहिजे, तर आपण इथून उठायचंय. नाहीतर जो पण तिकडे सबस्टेशन काम चालू होते लाईट तुम्हाला सांगतो इथून उठलं ना तरी चालणार नाही काय नाही. त्यामुळे आपल्याला आपलं सबस्टेशन अगोदर कधी करणार आहे हे तुम्हाला सांगतो. काल आम्ही परवा दिवशी तर परत आम्ही एक चार पाच भेटलो, साहेबांना भेटल्यानंतर त्या कॉन्ट्रॅक्टरला फोन लावला तर ते म्हणतोय एक आम्हाला फक्त सात आठ दिवस वेळ द्या. ते म्हणले सरपंच म्हणले कशासाठी, तुम्हाला आम्ही एक दीड महिना दिलाय. काय नाही म्हणले की लाईट वाढायची आणखी ते लाईन काम चालू केलंय. अहो म्हणलं काम प्रॉपर सबस्टेशनला करून काय करणार आहे, लाईन कोण तुमचा लोक वाढायचा का?
म्हणजे ती वेगळं काम आहे. मग म्हणलं वेगळं काम कशाचं लावा ना तुम्ही पन्नास ना हजार माणसं लावा तुमच्याकडे, सगळ्या गँगवाले बोलवा. तुम्हाला सांगतो एक एक पोल उभा करा, सगळीकडे पोल उभा करा आणि तुम्हाला सांगतो आमच्या लाईट आम्हाला पोच करा. तुम्ही आम्ही इथून उठणारच नाही, आम्हाला लेखी पण नको ना आठवी पण नको. तुम्हाला सांगतो इथपर्यंत तुम्हाला सांगतो अक्षरशः तळपायाची आग मस्तकाला जाते. दहा दहा वर्ष तुम्हाला सांगतो स्टेशन होत नाही, मागून चार महिन्यात राजुरीचं सबस्टेशन झालं.
एक दिवसात लाईट पुरतच नाही.
अहो कुठलीच गोष्ट सांगत नाही.
तुम्ही चार तास म्हणजे
किती दिवस करायचा? किती वर्ष झालं दिसायला?
सात वर्ष
किती वर्ष झालं?
अक्षरशः
किती वर्ष झालं?
एवढी नाही, ही फक्त आपण शिवसेनेत म्हणून हे आहे.
अहो आपण गप्प बसलो म्हणून ही तसं चाललंय.
ह्यांना जर मागं पुढे मागं डोका लावला ना मग यांच्या लक्षात येईल. बरं आपल्या काय दुश्मनी नाही त्यांच्या बरोबर, उलट त्यांनी आपली आपली काळजी घेतली पाहिजे ना.
सगळीकडे लाईट आहे, फक्त आपल्याला
आपल्या शेजारी शिवडा शिवडा पाच मिनिट जात नाही.
काय या दिवसात झालं सगळं.
ह्याच्यावरती ह्याच्यावरती पर्याय पण त्यांच्या पैसे नाही.
मग
हा? जर बाकीकडे सबस्टेशन आहे, तुम्ही म्हणतो चार चार पाच पाच दिवसा तुम्ही जोडल्या, कुठलाच पर्याय तुम्ही काढा ना. चार आम्हाला तुम्ही सांगत तो आम्ही आठवड्यातून तुम्हाला सांगतो, आम्ही तुम्हाला चार दिवस लाईट मागितली तरी चार दिवस लाईट देत नाही.
याच गावाचं
अहो तासा तासा लाईट देईल नशीब आम्हाला दोन वायर मग कमी कमी सांगते तरी मोबाईल व्हॉट्सअपला, नाहीतर तुमचा अधिकारी तर गोल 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 बोलतात सगळे.
सगळी कुठली आहे?
तर तुमचे सहित अधिकारी ते सगळे वापरतो. बघा एक दिवस तुम्ही आमचा एक काय करा, जेवढे अधिकारी नाही एकाच्या घरी घेऊन जा आणि हे थांबवा रात्री जाग्यावर मग कळलं. आज तुम्हाला शांत सुटलं का आम्ही आंदोलन पत्र दिलं की सकाळी सात ते दहा बारा एक वाजेपर्यंत लाईट सोडतो.
नवीनच काय काढली
हा?
माणसं कुठले माणसं?
बघा तर तू- तुम्ही आंदोलन आहे ना दहा वर्षांचा अहो, दहा वर्षांचा तुम्ही आज झाला झाला म्हणून त्यांना काय सुचलं.
नाही नाही, सात सात नऊ वर्ष होतं ना.
दुपारी दोन ते बारा वाजेपर्यंत टाइम आमच्या बापाला गेलता का?
काय भानगड आहे, आपल्या सहनशक्तीचा फायदा घेते ती.
हा? तो तो फायदा आहे तुम्हाला.
बाकीचे गावाला लगेच गाळा टाकते, आपण का बसतो.
अहो, आज दुसरे कुठे नाही पण ह्याला दुसरे कुठे तरी आमदारकी वस्तू द्यावं त्यांनी तुम्हाला सांगतो, माणसं येऊन नाही म्हणून सकाळच्या लाईट सोडली. हा? लाईट चालत लाईट चालत नाही तुम्हाला सांगतो, म्हणून निम्या अर्धी लोक तुम्हाला सांगतो दारावर उभा आहेत.
दिवसा काय पद्धत आहे मला?
अहो आपल्याला लाईट तुम्हाला सांगतो ना आणखी बी पंधरा दिवस नाही लाईट दिलं, पण आपलं सबस्टेशन झालं पाहिजे. सबस्टेशन झालं तर आपल्याला सूट लागणार आहे. दुसरं आपल्याला लाईट त्यांनी तुम्हाला सांगतो ही खोटं खोटं आश्वासन देणार, आम्ही तुम्हाला चार दिवस लाईट सोडतो का सातला सोडली. आमचं सबस्टेशन काय करणार आहे, आम्हाला सबस्टेशन तुम्ही की देऊ द्या. तुम्हाला सांगतो तुम्हाला तुम्हाला चार दिवसात पाच दिवसात तुम्हाला सांगतो बोलवलं पाहिजे ना, कॉन्ट्रॅक्टर बोलवलं पाहिजे, त्याला सांगितलं पाहिजे.
कॉन्ट्रॅक्टरला बोलवायचं मग. हा, कॉन्ट्रॅक्टरला बोलवा.
बोल आज तासभरच लाईट चालायची दिवसातून चार तास लाईट यायची, त्याच्यातून बी एक तासभर चालणार, त्यातून बी दहा वेळा लाईट. तुम्हाला सांगतो दोन फूट मारली जायसाठी तुम्हाला सांगतो एक अक्षरशः पाच चार पाच तास लागायचे. दुसऱ्या दिवशी त्याच साऱ्या पाणी, पाच पाच दिवस त्याच साऱ्या पाणी म्हणलं तुम्हाला सांगतो कशाला लाईट वाटतं तुम्ही?
अधिकारी म्हणून बघायचं भरणं केली तुमचं लाईट सोडल्यापासून.
हे आपल्याला सांगतात आम्ही तुमच्याकडे कोण आलो म्हणून बघायला काय बघायला आले काय माहित आपल्याला.
हा.
अवघड परिस्थिती तुम्हाला सांगतो. आपल्याला कॉन्ट्रॅक्टर बोलवले एवढी वाईट अवस्था आमची गेली बघ.
अहो, इथं बागीला
अहो, शेजारी आपल्याला शिवला लाईट किती होती आता माहिती का वडगावला? पाच मिनिट लाईट नाही.
वडगाव
एवढी एवढी वाईट परिस्थिती
लोक सांगायला अहो, एका दिवसाला काय करणार?
कुठं कुठं महाराष्ट्रात नाही.
वीस बारीचा किती
पण शेतकरी इथं नाही, पलीकडे मोर ओढला
नाही नाही.
सगळं लाईट ना आपल्या तुमच्या गावात गेला तुम्ही.
काय पलीकडे शिबूर आपण पाच किलोमीटरच्या आतातले सगळेजण ते शेजारी लाईट बंद चालते तर आपण नाही चालत असेल.
वाईट अवस्था आहे तुम्हाला सांगतो. आपली वाईट एवढ्या वाईट अवस्था ना, एक तर नाही तर तुम्हाला सांगतो सांगू नाही तर इथून तुम्हाला सांगतो बरं का, त्या सबस्टेशन पाशी तरी जाऊन बसून तुम्हाला सांगतो त्याला खालून जरा थोडं जागा देऊ हा मग त्यांना कळलं.
त्याला काय होतं?
पोल बील पाडलं म्हणजे तुम्हाला सांगतो हे अधिकारी नाही तयार तुम्हाला सांगतो तीनशे रुपये टाकाय हे करायला आपली कामं दिसणार नाही तुम्हाला सांगतो किती संत कधी चालू आहे. हा ते बसून तुम्हाला सांगतो पण आपलं सबस्टेशन चालू पाहिजे.
ते अधिकारी बोला पाहिजे आपण काय पाहिजे बोला बसायला नाही.
साहेबांना बोलवा बाहेर.
त्यांना बोला घ्या.
हो, बोला भैया.
बसायला.